आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज लाईव्ह.
नमस्कार करते. आणि आज काकाला जाऊन भांडं लपवणं हा माझा स्वभाव नाही. मला काही दिवसापूर्वी माध्यमावरती असं दिसलं की छत्रपती शिवरायांचा रायगड जो महाराष्ट्राच्या देशाची अस्मिता आहे, आमचं दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज, आणि ज्यांनी अठरा पगड जातीला सांभाळून घेऊन स्वराज्याची स्थापना केलेली आहे, त्याच रायगडावरती कित्येक वर्ष झालं धनगर समाजाचे काही लोक आणि इतर जातीचे काही लोक राहतात, त्यांना अचानकपणे पुरातत्व विभागाने नोटिसा देऊन काय म्हणून त्यांना हाकलून देण्यात येते याचं उत्तर विचारण्यासाठी खरं तर आज मी रायगडावर आले. कारण छत्रपतींनी अठरा पगड जातीला घेऊन स्वराज्य उभारलेलं आहे आणि आज चारशे वर्षानंतर त्या तिथल्या लोकांना कशामुळे हलवलं जात आहे. आज मी तिथल्या काही नागरिकांशी चर्चा केली, त्यातलं एक नाव मला वाटतं शांताबाई शिंदे, ज्या सत्तर वर्षाच्या आजी आहेत, त्या मला म्हटल्या की मला सरकारने बंगला जरी बांधून दिला तर मला तो नकोय, माझी या मातीशी छत्रपतींच्या माझं इमान आहे आणि या मातीत माझा जीव असेपर्यंत मी राहणार, मी तिथून जाणार नाही. सरकारनी रायगडावरचंच अतिक्रमण का दिसतं? हे अतिक्रमण नाही, आमचं प्रेम आहे छत्रपती शिवाजी महाराजांवरती. आम्ही इथं आमचा रोजीरोटीचा व्यवसाय करतो, भाकरी असेल, पिठलं असेल, असं पर्यटकांना खाऊ घालतो, ही आमची उपजीविका आहे. आम्हाला सरकारच्या नोकऱ्या नकोय, आम्हाला सरकारचा बंगला नकोय, आम्हाला रायगडाच्या मातीवरती राहायचंय. आमच्या आजी आजोबा परदादापासून आम्ही तिथे राहतो, ही त्यांची भूमिका आहे. माझ्याकडे त्याची व्हिडिओ फुटेज सुद्धा मी आपल्याला दाखवेन. मी एकही शब्द मनाने बोलत नाही. I speaking with the data. Shantabai Shinde नावाच्या आजी मला बोलल्या, तिथले युवक मला बोलले, तिथले तरुण जे तिथं गाईड म्हणून काम करतात ते मला बोलले. अचानकपणे रायगडावरतीच आम्हाला हाकलून देण्याची भूमिका या निर्लज्ज सरकारची कशामुळे, अशी भूमिका त्यांनी मांडलेली आहे. आणि म्हणून एक धनगर समाजाची मुलगी म्हणून सुद्धा आणि राज्याची मी काम करते गेली कित्येक वर्ष आदरणीय पवार साहेबांसोबत, माननीय ताईंसोबत आज युवती राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून काम करते. मला असं वाटतं महाराष्ट्र हा पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे. आत्ताच आपण शिवराज्याभिषेक सोहळा केला आणि असं असताना अशा पद्धतीने तिथे राहणाऱ्या वर्षानुवर्ष पिढ्याना पिढ्या राहणाऱ्या लोकांना हाकलून का दिलं जातंय? ही खेळी कोणाची आहे, ही खोड कुणाची आहे, हे मला सवाल या सरकारला विचारायचा आहे. इथं जे लोक मंत्री होण्यासाठी धडपडत होते, काय त्यांचं नाव, गोगलगाय, गोगलगाय गोगावलेजी, सॉरी गोगावलेजी जी आहेत, त्यांनी तिथे म्हटलं म्हणे की मी हात लावू देणार नाही तुमच्या घरांना. मग मंत्रिमंडळामध्ये तुम्ही मंत्री असताना मांडीला मांडी लावून कॅबिनेटच्या बैठका होतात, तेव्हा तुम्ही का नाही विचारलं की पुरातत्व खात्याने कुठली नोटीस काढली आहे का, कशासाठी काढली जाते आणि एवढ्या वर्षानंतर हे का सुचतंय?
मला असं वाटतं पन्हाळगड असेल, प्रतापगड असेल, या ठिकाणी सुद्धा तुम्हाला घरं मिळतील पाहायला. लोक राहतात तिथे जाऊन आजही बघा, मी खोटं बोलत नाही, आजही राहतात. मग रायगडावरतीच धनगर समाजाची घरं का नको आहेत? कशासाठी नको? ते घरही नाही, त्या झोपड्या आहेत. आणि ते तर लोक म्हणले की आम्ही छत्रपती शिवरायांचा किल्ल्याचा दगड सुद्धा आमच्या घरात सापडणार नाही, आम्ही इमानदार माणसं आहे, इथला पाला पाचोळा सुद्धा आम्ही आमचा अधिकार सांगत नाही, पण या मातीवर छत्रपती शिवाजी महाराजांवरती आमचं प्रेम आहे, आम्ही हलणार नाही, आमचा जीव गेला तरी चालेल, या मातीत गेला पाहिजे, ही भूमिका त्यांची आहे आणि मी त्या भूमिकेचं स्वागत करते. शेवटी स्वराज्य किंवा आपलं जे प्रशासन आहे ते कोणासाठी असतं? लोकांसाठी असतं. लोकांसाठी तुम्ही हे करत असताना तुमच्या पॉलिसीज हे करता. आज लोकांना दुखवून हाकलून लावून काय मिळणार आहे? बरं, आज त्यांना घर नाहीये, प्रॉपर्टीज नाहीये, एकरभर जागा नाहीये सांगायला. हे कशासाठी चाललंय? सरकारचा हा दुटप्पीपणा का? एकीकडे देशामध्ये नरेंद्र मोदीजी, मी त्यांचं स्वागत करेन, पंतप्रधान आहे, तीनशेवी जयंती अहिल्यादेवींची साजरी करतात आणि त्याच अहिल्यादेवींच्या समाजाला महाराष्ट्रामध्ये मात्र काही लोक रायगडावरून छत्रपतींच्या रायगडावर हाकलून देतात. ही भूमिका काय, याचा मी निषेध करते, याचा मी विरोध करते आणि म्हणूनच मी रायगडाला आले.
धनगर समाजाच्या रायगडचा जे वस्ती वाचवण्यासाठी भविष्यात राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका काय असेल, कशा स्वरूपाचं आंदोलन अगर लढा उभारला जाणार आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माननीय चव्हाण साहेब जिल्हाध्यक्ष आहेत. माझं असं मत आहे की त्यांचा नॅचरल क्लेम आहे, जी वस्ती तिथे आहे पूर्व काळापासून, की आम्ही तर राहतो, एवढे दिवस कुणाला प्रॉब्लेम नव्हता, अचानक का हाकलून दिलं जातं? ही दुजाभाव कशासाठी? पन्हाळगडावरती लोक आहेत, प्रतापगडावरती लोक आहेत, हीच मागणी आहे, ही न्याय हक्काची मागणी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या सोबत आहे. उलट आम्ही प्रशासनाला आम्ही अर्ज करू, आम्ही प्रशासनाला विनंती करू, नाही ऐकलं तर आम्हाला आंदोलन करावं लागेल. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच महाडमध्ये चवदार तळ्याचा सत्याग्रह केलेला आहे आणि तो मानवांच्या हक्कासाठी, न्यायासाठी होता. मी सुद्धा सत्याग्रह करायला किंवा लोकांच्या हक्कासाठी लढायला मागे पुढे पाहणार नाही हे सांगायला मी रायगडला आले.
याआधी देखील धनगर समाजाला नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. त्यावेळेस मागच्या टर्ममध्ये आपल्या महायुतीची सत्ता होती, मग त्यावेळेस तुम्ही कोणता निर्णय घेतला होता?
त्यावेळेस आम्ही कुठल्याही समाजाच्या, आमच्या समाजाच्या एकाही व्यक्तीचं घर हलवलेलं नाही, आपण इतिहास. आता मात्र त्यांना आठवड्याला येऊन टक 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 चला निघा, ही काय पद्धत लावली? लोक हैराण परेशान आहे. ही चुकीचं आहे ना, ही भूमिका चुकीची आहे, याचा विरोध करतो आम्ही. लोकांनी आम्हाला बोलवलंय की आम्हाला काय परेशान लावले, इथून जा, इथून जा, इथून कुठे जा, आम्हाला जागाच नाहीये. आम्ही छत्रपतींची इमान ठेवणारी माणसं आहे, आम्ही का जा, आम्ही मरू तरी इथं जगू तरी इथं, ही त्यांची भूमिका.